OBC मोर्चा पुणे पदाधिकाऱ्यांची निवेदनाद्वारे वरिष्ठांकडे विधानसभेच्या उमेदवारीची मागणी. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीबद्दल व आगामी विधानसभेसाठी काल पुणे भारतीय जनता शहर पक्षाच्या कार्यालयात बैठक संपन्न झाली. या बैठकीला प्रमुख मार्गदर्शक महाराष्ट्र राज्याचे पर्यटन आणि कौशल्य विकास खात्याचे कॅबिनेट मंत्री माननीय श्री मंगलप्रभात लोढा, भाजपा पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री माननीय श्री मकरंद देशपांडे, महाराष्ट्र राज्याचे कार्यालयीन प्रमुख मार्गदर्शक श्री रवीजी अनासपुरे हे प्रमुख मार्गदर्शक होते. ही बैठक फक्त पुणे जिल्हा ग्रामीण दक्षिण विभाग यांची होती. या बैठकीस पुणे जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीचा समारोप झाल्यानंतर वाकसे यांनी वरिष्ठांना मागणीचे निवेदन दिले. या निवेदनात सांगण्यात आले आहे की इंदापूर विधानसभेत जवळपास 1 लाखाच्या वर धनगर समाजाचे मतदान आहे आणि सर्व ओबीसी समाजातील मताची टक्केवारी विचारात घेतली तर जवळपास 60%पेक्षा अधिक मतदान हे ओबीसींचे आहे. मागील 2 पंचवार्षिक इंदापूर विधानसभेचा आमदार हे धनगर ओबीसी आहेत. त्यामुळे या ठिकाणी भाजपने त्यांना पर्याय म्हणून धनगर किंवा अन्य ओबीसींचा उमेदवारासाठी विचार करावा. तसेच काही प्रमाणात दुरावत असलेला धनगर ओबीसी मतदार पक्षाला जवळ ठेवण्यासाठी राज्यात धनगर ओबीसी मतदार जेथे अधिक आहे त्या भागात भाजपने धनगर ओबीसी उमेदवारांना संधी द्यावी. यात इंदापूर तालुक्यातून गजानन वाकसे यांच्या नावाचा विचार व्हावा अशी विनंती देखील या निवेदनाद्वारे पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी पुणे जिल्हा संपादक गजानन टिंगरे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.